नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुणे गोलटेकडी येथे कांद्याला किती भाव मिळत आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की पुणे येथे 50 गाड्यांची आवक झालेली आहे. गोल्टी मालाला 600 रुपये ते 700 रुपये दर मिळत आहे. त्याचप्रमाणे गोल्टा मालाला 1000 रुपये ते 1100 रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे मीडियम मालाला 1200 रुपये ते 1400 रुपये भाव मिळत आहे. आणि मोठा माल, भारीतला माल जो आहे त्याला 1600 ते 1700 रुपये त्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे टॉप मालाची क्वालिटी आणि त्याला भाव मिळत आहे 1800 रुपयापर्यंत टॉप मालाला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांना व्हिडिओ आवडला आणि त्यांनी व्हिडिओला लाईक आणि आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.